राजस्थानचे राज्यपाल तथा फुलंब्री मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील राजकीय पदाधिकाऱ्यांनी अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देऊन शुभेच्छापर मार्गदर्शन केले. खासदार रावसाहेब दानवे, माजी राज्यमंत्री नामदेव गाडेकर, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, बाजार समिती सभापती अनुराधा चव्हाण, छत्रपती संभाजीनगर बाजार समिती सभापती राधाकिसन पठाडे, विजय अवताडे, माजी महापौर बापू घडामोडे, दामू अण्णा नवपुते, जितेंद्र जायस्वाल, रामू शेळके, सर्जेराव मेटे, बाळासाहेब तांदळे, सांडू जाधव, सविता फुके, ऐश्वर्या गाडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी विविध मान्यवरांनी बागडे यांना अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देऊन शुभेच्छापर मार्गदर्शन केले. यावेळी गोपाळ वाघ, राम बनसोड, शिवाजी पाथरीकर, वाल्मिक जाधव, राजेंद्र डकले, इलियास शहा, गणेश राऊत, सुचित बोरसे, योगेश मिसाळ, अभिषेक गाडेकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी बागडे नानांनी आपल्या शेतीच्या बरोबर दुग्ध व्यवसाय म्हणून जोडधंदा सुरू करताना दूध डेअरी सुरू केली. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास करण्याचा प्रयत्न केला, असे अनुराधा चव्हाण यांनी सांगितले. तसेच आपल्या परखड शब्दाने काम होत असेल तर हो म्हणता, नाहीतर नाही. आपल्या शिस्तीने आम्हा कार्यकर्त्यांना पाठबळ मिळते. तसेच एक शेतकरी ते राज्यपाल या पदावर ते आज असल्याचे माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी सांगितले. मागील 40 वर्ष सार्वजनिक आणि राजकीय जीवन जगत असताना कोणत्याही पदाची अपेक्षा न करता समाजकार्य करत राहिले आणि या समाजकार्याची पावती म्हणून आज त्यांना राज्यपाल पद प्राप्त झाले, असे मनोगत माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केले. तर संघाचे काम करत असताना ज्या ठिकाणी कुणी काम करायला जात नव्हते अशा ठिकाणी काम करण्यासाठी जायचो. आधीपासून संघर्ष करण्याची सवय असल्याने यश येवो अथवा न येवो संघर्ष करत राहायचा, एक ना एक दिवस फळ मिळते, असे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी यावेळी सांगितलं आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.